कर्जमाफीसाठी बच्चू कडूंचं आंदोलन, सरकार कधी घेणार निर्णय? अजित पवारांचं कर्जमाफीबद्दल मोठं वक्तव्य. कर्जमाफीसह विविध शेती प्रश्नावरून प्रहारचे प्रमुख बच्चू कडू यांचे अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे. सरकार कर्जमाफी कधी करणार असा सवाल उपस्थित केला जातो आहे. अशातच राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे. योग्य वेळी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी करू असं मत ajitpawar यांनी व्यक्त केलं आहे. कोणताही प्रश्न हा चर्चेनं सुटतो, त्यांच्याशी चर्चा करायला राज्य सरकार तयार आहे. या संदर्भात सरकार आणि प्रशासन नियमित त्यांच्या संपर्कात राहिल्याचं ajitpawar यांनी म्हटलंय. खत आणि बियाणे लिंकिंग करणाऱ्या दुकानदार आणि कंपन्यांना सरकार सोडणार नाही असेही ajitpawar यांनी म्हटलंय. शेतकऱ्यांना लुटू पाहणाऱ्यांवर सरकार कारवाई करेल, दुकानदारांवर परवाना निलंबनाची कारवाई केली जाईल असंही ajitpawar यांनी म्हटलंय. सरकार लाडक्या बहिणींना नियमित 1500 रुपये देण्यासाठी तत्पर असल्याचं ajitpawar यांनी म्हटलंय. तसेच योग्य वेळी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी करू असंही ते म्हणाले. राज्यातले विविध पक्षांचे नेते मुख्यमंत्र्यांना काही मुद्द्यांवर भेटत असतात. महाराष्ट्राची अशी संस्कृती राहिलेली आहे. आम्ही विरोधी पक्षात होतो तेव्हा सत्ताधारी पक्षातील नेत्यांना आपल्या कामासाठी भेटत होतो असं ajitpawar यांनी म्हटलंय. rajthackeray आणि devendrafadnavis यांच्यात आज तासभर चर्चा झाली आहे. यावर बोलताना ajitpawar यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
तर बाबा आता खरीपाच्या पेरण्या सुरू होणार, बियाणं आहे का, खतं आहे का, युरिया DAPचा काही शॉर्टेज आहे का, त्याच्याबद्दलचा पण आढावा घेतला. आरोग्याच्याबद्दलची काय परिस्थिती आहे, इतरही संदर्भामध्ये जी काही कामं पाईपलाईनमध्ये चाललेली आहेत तिथं कुठं काही अडचणी आहेत का, केंद्र सरकारच्या ज्या योजना ह्या दिलेल्या आहेत, विशेषतः 3 कोटी घरकुलाची योजना, पंतप्रधान आवास योजना, त्याच्यामध्ये 30 लाख घराचं टार्गेट आपल्या महाराष्ट्राला मिळालेलं आहे. त्याच्यात जे काही टार्गेट आमच्या अकोल्याला मिळालेलं आहे त्याच्याबद्दल थोडंसं अजून गतीनं काम करण्याची गरज आहे. तर ते आता 150 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये ते काम गतीनं पूर्णत्वाला नेण्याच्याबद्दलची कारवाई करावी अशाही पद्धतीच्या आदेश दिले गेलेले आहेत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.